रुग्णांना आपल्या आजाराचे निदान करण्यासाठी पनवेल, मुंबईला जाण्याची गरज नाही. रसायनी मोहोपाडा येथे अष्टविनायक हॉस्पिटल सुरू झाले आहे. 24 तास सर्व आजारांवर उपचार आणि तज्ज्ञ डॉक्टरांचे मार्गदर्शन मिळणार असून सर्व कंपन्यांचे मेडिक्लेम उपलब्ध आहे. विविध आजारांवर निदान आणि माफक दरात तपासण्या करण्याचं सुसज्ज हॉस्पिटल म्हणजे अष्टविनायक हॉस्पिटल. संपर्क साधा अष्टविनायक हॉस्पिटल, MIDC residential zone, जनता विद्यालय शाळेजवळ, मोहोपाडा, रसायनी, 410222. Phone number 9404043919 किंवा 9404040913. Mail ahplmail2@gmail.com. Visit our website ashtavinayak hospital.in.
Audio Jungle. Audio Jungle.
मोहोपाडा सार्वजनिक शौचालय ते तात्यासाहेब म्हस्कर रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामाचं भूमिपूजन. मोहोपाडा येथील तात्यासाहेब म्हस्कर ते सार्वजनिक शौचालय या काँक्रिटीकरण रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन सरपंच उमाताई संदीप मुंढे, सदस्या रसिका राकेश खराडे, सदस्य प्रतीक्षा रोशन राऊत आणि सदस्य आकाश अमृत जुईकर यांच्या हस्ते करण्यात आले. या कॉन्क्रीट रस्त्याचं काम MMRDA निधीतून करण्यात येणार असून या रस्त्यामुळे पंचशील नगरमधून रस्त्यांवर येणाऱ्या सांडपाणी निचराला आळा बसणार आहे. मोहोपाडा गावात प्रवेश करताना बाजारपेठे व्यतिरिक्त याच रस्त्याचा मोहोपाडाकर, आळी आंबिवली, शिंदीवाडी तसेच आसपासच्या वाड्या व परिसरातील नागरिक वापर करतात. या रस्त्यावरून रहदारी वाढल्याने रस्त्याचे काम व्हावे अशी नागरिक मागणी करीत होते. अखेर पंचशील नगर जवळील सार्वजनिक शौचालय ते तात्यासाहेब म्हस्कर रस्त्याला मुहूर्त मिळाला असून सोमवार दिनांक 2 डिसेंबर रोजी दुपारी या रस्त्याचे काँक्रिटीकरण कामाचे भूमिपूजन करून काम सुरू करण्यात आले आहे. यावेळी माजी सरपंच संदीप मुंढे, माजी सरपंच रोशन राऊत, सामाजिक कार्यकर्ते पत्रकार राकेश खराडे, माजी सदस्य स्वप्नील राऊत, संतोष मैंदर्गीकर, सुभाष अहिर, पांडू भौड, संदीप म्हात्रे, चेतन जाधव, मनीष गायकवाड, संजय मस्कर, जयेश गायकवाड, कंत्राटदार रोहित पाटील, संतोष चलवादी, राजेश सोले आदींसह मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज live bureau report, Rasaini.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.